राज्यातील विविध भागात पावसाचा जोर कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक भागात नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. दरम्यान कोल्हापुरात आज आणि सातारा जिल्ह्यासाठी शनिवार रविवार पावसाचा रेड अलर्ट दिलाय. त्यामुळे सांगलीसाठी पुढील अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. बातमी पुढे पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कृष्णा आणि वारणा या दोन्हीही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. कृष्णा वारणा नद्यांचा संगम असलेल्या हरिपूर इथं नद्या पात्राबाहेर पडलेल्या आहेत. दुसरीकडे कोयना आणि चांदोली धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढत आहे. त्यामुळे सातत्यानं धरणातून नदी पात्रात विसर्ग वाढवला जातोय. त्यामुळे सांगली जिल्ह्यासाठी पुढील अठ्ठेचाळीस तास अतिशय महत्त्वाचे आहेत. सांगलीत सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फूट आहे. कोयनेतून दुपारी दहा हजार क्युसेकचा विसर्ग वाढवल्यानं व पावसाच्या इशाऱ्यानं सांगलीत पाणी पातळी शनिवारी एकेचाळीस ते बेचाळीस फूट जाऊ शकते. हवामान खात्यानं कोल्हापुरात आज व सातारा जिल्ह्यासाठी शनिवार रविवार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे सांगलीच्या पुराबाबत पुढील अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे असणार आहे. जर कोयना धरण क्षेत्रात पाऊस मुसळधार झाला तर धरणातील विसर्ग वाढवला जाऊ शकतो आणि यामुळेच चाळीस फुटावर असलेली कृष्णा नदीची पाणी पातळी धोकादायक स्थिती ओलांडू शकते. त्यामुळेच पुढील काही दिवस सांगलीसाठी महत्त्वाचे असणार आहेत.